हॅलो, नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आजचा दिवस सर्वांना आनंदाचा आणि सुखाचा जावो अशी शिवचरणी प्रार्थना. चला तर आज मी बटाटे आणलेले आहेत आणि बटाट्यांचे वेफर्स बनवणार आहेत. चला तर मग बनवूया वेफर्स.
चला आता उन्हाळी कामांना आपली सुरुवात झालेली आहे. होळी झाली आहे. होळीनंतरच वेफर्स करणं चांगलं असतं. तेव्हा बटाटे, नवे बटाटे येत असतात. भाव तसा कमी नाही आहे. इथं 20 किलोचे 900 रुपये भाव आहे बटाट्यांचा. तर मी मीडियम साईजचे बटाटे आणलेले आहेत. अगदी वेफर्सला मोठे बटाटे लागतात त्या पद्धतीचे बटाटे नाही घेतले, मी मीडियमच आणलेले आहेत. तर इथे बटाटे सोलून घेतले आहेत. आता मी त्याचे वेफर्स पाडून घेणार आहे. वेफर्स पाडून झाल्यानंतर ते चांगले असे स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेणार आहे. 3 पाण्याने धुवून घ्यायचे आणि चौथ्या पाण्यामध्ये ते टाकून ठेवायचे आहेत. आपल्याला थोडा वेळच ठेवणार आहे. कोणी कोणी रात्रभर ठेवत असतं पाण्यामध्ये, पण मी तसं नाही करत. 1 ते 2 तास. आता वेफर्स बनवून घेतले आहे, त्यानंतर स्वयंपाक करून घेईल आणि नंतर मग वेफर्स बाफायला ठेवणार आहे.
हे बघा, हे 3 पाण्याने मी चांगले धुवून घेतले हे वेफर्स आणि आता हे चौथ्या पाण्यामध्ये टाकलेले आहेत. तर हे बघा, माझा जो तुरटीचा खडा आहे, हा तुरटीचा खडा मी ह्या पाण्यामध्ये फिरवणार आहे. चांगले 10 ते 15 वेळेस हा खडा असा फिरवायचा आहे आणि त्याच्यानंतर मग 2-3 तास हे वेफर्स राहू देणार आहे मी तसेच आणि मग नंतर शिजवून ते वाळत टाकणार आहे. अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे. जास्त काही वेळ लागत नाही हे वेफर्स बनवायला, अगदी सोपं असतं, पटकन होतात. चला आता बाकीचे राहिलेलं आवरून घेऊ.
आज दुपारच्या जेवणामध्ये पालकची रसाभाजी होती, भात, पोळी, पापड, कच्ची कैरी, गाजर हे सगळं होतं. तर जेवणं झाली, त्याच्यानंतरचे जे झाडझूड होती, भांडी होती, सगळं आवरून घेतलं आणि वाळत टाकलेले कपडे पण वाळलेले होते. मग ते घेऊन आली आणि त्यानंतर मग मी इकडे वेफर्स बाफायला ठेवले. 3 वाजले असतील, थोडा आराम केला आणि 3 वाजता वेफर्स बाफायला ठेवले. तर माझ्याजवळ मोठं पातेलं नाही आहे, हे आहे बरंचसं मोठंच आहे ते, खूप लहानही नाही, पण 5 किलो बटाटे मी 4 वेळा 4 भाग करून बाफून घेतले. आता पहिल्यांदा जे पाणी ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये 4 चमचे मीठ टाकलेलं आहे, कारण एवढं मीठ भरपूर होतं त्याला.
चला आता दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि मी वेफर्स बाफायला ठेवलेले आहेत. तर घरातच मी वेफर्स वाळवणार आहे. सकाळी खूप जास्त ढगाळ वातावरण होतं, पण आता नाही आहे एवढं. तर ऊन मस्त कडक पडलेलं आहे घरामध्ये, पण तेवढंच गरमी होते आणि थोडीफार हवाही चालते, त्याच्यामुळे घरातच वेफर्स वाळतात. मी कधीच टेरेसवर वगैरे वेफर्स सुकवायला जात नाही. तर चला बघूया.
इथे हॉलमध्येच मी साडी पसरवून घेतलेली आहे आणि या साडीवरच वाळवणीचे जेवढे पण पदार्थ आहे सगळे मी याच्यावरच करत असते. दरवर्षी सगळी कामं झाल्यानंतर मस्त कडक गरम पाण्यामध्ये पावडर वगैरे टाकून धुवून टाकते आणि तीच साडी मी आवरून ठेवते. म्हणजे दरवेळेस वेगळे वेगळे कपडे खराब होत नाही, साडी वगैरे खराब होत नाही, त्याच्यामुळे मग मी ती एकच यूज करत असते. आता इकडे बटाटे बाफून झालेले आहेत वेफर्स, तर मी ते सगळे काढून घेतले. पहिल्यांदा जेव्हा तुम्ही वेफर्स टाकतात, थोडं पाणी उकळायला लागलं की त्याच्यावर सफेद रंगाचा असा फेस येतो, ते बटाट्याचं स्टार्च असतं, ते काढून टाका. इथं दाखवायचं राहिलं तुम्हाला ते, पण ते अवश्य काढून टाका. त्याच्यानंतर पाणी अजिबात खराब होत नाही. जर ते तसंच ठेवलं तर मग सगळं पाणी अगदीच चिकट होत असतं. आधीचे जे वेफर्स तुम्ही काढून घेतलेले आहेत त्याच्यानंतर दुसरे वेफर्स पाण्यामध्ये टाकता तर त्याच्यामध्ये मीठ अवश्य ॲड करा, कारण हे मीठ पहिल्या वेफर्सला लागलेलं असतं, कारण ते मग त्याच्यानंतर हे दुसरे जर वेफर्स आपण टाकतो तर ते अळणी होतात, त्याच्यामुळे मीठ अवश्य टाकायचं आहे. आणि इथं मी आता वेफर्स पसरवायला सुरुवात केलेली आहे. दुपारी ऊन भरपूर येतं इथं, त्याच्यामुळे वेफर्स वाळतील, काहीच प्रॉब्लेम पडणार नाही. घरात पंख्याखाली पण वेफर्स वाळतात, त्याला अगदी कडक ऊन पाहिजे असं काही नाही. आणि खूप जर कडकडीत उन्हात जर तुम्ही वेफर्स वाळायला टाकले तर ते तळताना अगदी लाल होतात, त्याच्यामुळे शक्यतोवर कमी उन्हामध्ये किंवा सावलीमध्ये पंख्याच्या हवेमध्येच वेफर्स केलेले चांगले होतात. आता ते वेफर्स काढून मी हे दुसरे वेफर्स त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर अजून 2 वेळा वेफर्स बाफावे लागतील, कारण पातेलं थोडंसं छोटं आहे, खूप मोठं नाही आहे. आता इथं दुसरे वेफर्स मी टाकलेले होते, ते पण बाफून झाले. एकदा पहिल्यांदा तुम्ही जे वेफर्स टाकता ना त्यांनाच थोडा वेळ लागतो, नंतरच्या वेफर्सला जास्त वेळ लागत नाही, फटाफट ते बाफून होतात. आता पहिले बटाटे मी सगळे पसरवून घेतलेले होते आणि दुसऱ्यांदा जे बटाटे बाफून आणले तर त्यावेळेस मिस्टर पण आले मदतीला, त्यांनी पण मला वेफर्स पसरवू लागायला भरपूर मदत केलेली आहे. तर ते दुसरे वेफर्स पसरवून घेतले आणि दुसरे वेफर्स मी शिजायला टाकले. तर तेवढ्या वेळात मी इकडं इडलीसाठी तांदूळ काढून घेतले. 2 कप तांदूळ घेतले, अर्धा कप उडदाची डाळ घेतली आणि त्याच्यामध्ये 2-4 मेथीचे दाणे टाकायचे आहेत. ते टाकल्याने अगदी मऊ आणि लुसलुशीत होत असते इडली. आता इकडे मयूर पण आला होता मदतीला. मिस्टरांचं काम चालू आहे तर त्यांनी थोडी मदत केली आणि मग ते बसले कामाला. त्यानंतर मग मयूरने मदत केली. मयूर पण आमचा चांगलाच हुशार आहे, सगळ्या कामामध्ये तो मदत करत असतो. तर त्यानंतर मग हे इडलीचे जे तांदूळ मी काढलेले होते ते 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 3 पाण्याने धुतले तर ते अगदी स्वच्छ होतात आणि मग नंतर ते चौथ्या पाण्यामध्ये टाकून ते भिजवत ठेवलेले आहे. दुपारी 4 वाजता मी हे तांदूळ टाकले. आता रात्री वाटून घेणार आहे, मिक्सरमधून ते काढून घेईल.
वेफर्स वाळवण्याचं काम झालं होतं. आता त्याच्यानंतर भांडे पण भरपूर जमा झालेले आहेत. तर त्याच वेळेला मी बरण्या पण घासायला काढलेल्या आहेत. या काचेच्या बरण्या ज्यांच्यामध्ये मी दरवर्षी हळद, मिरची, राई, जिरं सगळं भरून ठेवत असते. तर त्या आता ऊन आहे तर उन्हामध्ये चांगल्या कडकडीत वाळवून घ्यायच्या आहेत. आपल्याला वर्षभर सामान टिकवायचं असतं, त्याच्यामुळे असं भेज लागलेलं वस्तू असल्या, भांडे किंवा बरण्या असल्या तर त्याच्यामध्ये लवकर सामान खराब होतं. त्यामुळे कडक उन्हामध्ये ठेवायच्या त्या धुवून आणि त्याच्यानंतरच मग त्याच्यामध्ये कुठलंही सामान भरायचं आहे. तर इथं भरपूर ऊन आहे अजून, तर सगळ्याच बरण्या मी धुवून घेतलेल्या आहेत, उन्हात ठेवलेल्या आहेत. पुसून घेते त्या थोड्याशा, म्हणजे त्यांना डाग पडत नाही. लगेच पुसून घेतलं की त्यांच्यावर डाग दिसत नाही. सगळं काम आवरता आवरता मला संध्याकाळ झाली होती. बरण्याही अगदी छान वाळलेल्या होत्या. राई निवडून ठेवलेली होती तर ती एका बरणीमध्ये भरून घेतली आणि आता एका बरणीमध्ये मिरची पावडर भरून घेणार आहे. हे जे साबुदाणे आहेत त्याच्या उद्या चकल्या करायच्या आहेत तर ते पण आणून ठेवलेले आहे. राई आता हे बरणीमध्ये राई भरलेली आहे. जेव्हा मी बाकीचं सामान आणेल तेव्हा मग ते भरलं जाईल. तर इथं लागल्या हातीच मी हा बारीक निरीक जो पसारा होता तो पण आवरून घेतलेला आहे. तर जागच्या जागी वस्तू ठेवली तर आपलंच एक काम कमी होतं. मिरची पावडर भरून घेतलेली आहे. तिकडं खूप जास्त हवा होती त्याच्यामुळे मिरची उडण्याचा संभव असतो, त्यामुळे मग इकडं किचनवर घेतलेला आहे. वाळवण्याची कामं आल्यानंतर आपली थोडीशी धावपळ जास्तच होत असते. पूर्ण दिवस काम केलं तरीही ते काम संपत नाही, कारण किचनमध्ये आपल्याला भरपूर कामं असतात. आता जो जो पसारा इकडं तिकडं थोडेफार भांडे वगैरे जे आहेत ते लगेच मी लागल्या हातीच जागेवर ठेवत आहे, कारण मग पसारा पडलेला असला की ते आपल्यालाच टेन्शन येतं, मग ते आवरण्याचं एक टेन्शन वेगळंच असतं. तर इथं मिरची तर मी बरणीमध्ये भरून घेतलेली आहे, पण लगेच लागल्या हाती मसाल्याच्या डब्यातील 2 वाट्या पण भरून घेतल्या. त्या 8 ते 10 दिवस आरामात जातात. मग एकदा बरणीवरती ठेवली तर घडी घडी काढायला नको, म्हणून मग मी हे मसाल्याच्या डब्यात भरून घेतलेलं आहे तिखट.
तर उद्या साबुदाणा आणि बटाट्याची चकली बनवणार आहे. 4 किलो बटाटे माझ्याजवळ आहेत आणि त्यांच्यासाठी 1 किलो साबुदाणा आणलेला आहे. 1 किलो अगदी परफेक्ट होतं 4 किलोला. जर तुम्हाला 5 किलो साबुदाणे घ्यायचे असतील तर त्याच्यामध्ये अर्धा किलो अजून साबुदाणा वाढवायचा, तर अगदी भारी अशा चकल्या येत असतात, अगदी खुशखुशीत होतात. तर हा साबुदाणा गाळून घ्यायचा आहे. आधी त्याच्यामध्ये थोडंफार कुठेतरी घाण काहीतरी असलं तर ते सगळं काढून घ्यायचं आहे आणि नंतर मग 3-4 पाण्यांनी धुवून घ्यायचा. तर इथे मी 3 पाण्याने साबुदाणा धुवून घेतलेला आहे आणि चौथ्या पाण्यामध्ये हे भिजत ठेवणार आहे. रात्रभर हे भिजत राहतील. अगदी अर्धा बोट पाणी वरती ठेवायचं आहे साबुदाण्यापेक्षा. आणि हे इथे जे दुपारी मी तांदूळ टाकलेले होते भिजत इडलीसाठी, तर ते आता मस्त क्रश करून घेणार आहे. क्रश करत असताना सुरुवातीलाच पाणी अजिबात नाही टाकायचं, एकदा मिक्सर फिरवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. आणि तुमच्याजवळ ताक असेल तर ताक टाका, नाहीतर दही असेल तर दही टाकू शकता. तर माझ्याजवळ हे ताक होतं, तर भरपूर आंबट आहे ते, त्याच्यामुळे थोडंसंच टाकणार आहे. अगदी थोडं ताक टाकून घेणार आहे, थोडं पाणी ॲड करणार आहे आणि परत मस्त बारीक असं त्याला क्रश करून घेणार आहे. इथे डाळ तांदूळ पण अगदी छान क्रश करून घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये मीठ टाकून ठेवायचं आहे फक्त. मग ते सकाळी रात्रभर त्याला आथा येऊ द्यायचा आहे आणि सकाळी मग त्याची इडली बनवणार आहे. तर आज बराच उशीर झालेला आहे, चला ठेवते. व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.